जगात भारी कोल्हापुरी. Kolhapur म्हणजे तांबडा पांढरा रस्सा आणि Kolhapur म्हणजे कोरी करकरीत चप्पल सुद्धा. याच कोल्हापुरी चपलेवरून आता वेगळाच वाद समोर आल्याचं पाहायला मिळालंय आणि त्याचं कारण इटालियन लक्झरी ब्रँड प्राडाचा मिलान इथं झालेला फॅशन शो. असं नेमकं काय झालं या फॅशन शोमध्ये ज्यामुळे कोल्हापुरी चप्पल पुन्हा चर्चेत आली आहे? पाहूयात Pudhari न्यूजचा हा विशेष रिपोर्ट.
रांगडी कुस्ती म्हणजे Kolhapur, तांबड्या पांढऱ्याचा स्वाद म्हणजे Kolhapur, फुटबॉलचा नाद म्हणजे Kolhapur आणि करकर वाजणाऱ्या कोल्हापुरी चपलेचा आवाज म्हणजे Kolhapur. कोल्हापुरी पायताण घालून टेचात चालणाऱ्यांचा जसा आवाज असतो तसाच कडक आवाज सध्या प्राडा या इंटरनॅशनल ब्रँड विरोधात उठलाय. आजवर कधी ना कधी आपल्यापैकी प्रत्येकानं कोल्हापुरी चप्पल पाहिली किंवा अगदी पायात घातली सुद्धा असणारच. मात्र या कंपनीनं जणू आपणच या चपलेचा शोध लावलाय अशा थाटात प्रसिद्धी सुरू केली आहे. पायात कोल्हापुरी पद्धतीची चप्पल घालून मॉडेल्स प्राडा कंपनीच्या फॅशन शो मध्ये चालताना दिसले. या प्रत्येक चप्पलवर प्राडा या ब्रँडचा उल्लेख होता. एवढंच नाही तर प्राडाने ही चप्पल विक्रीसाठी उपलब्ध केली आहे. आता यात धक्कादायक बाब म्हणजे कोल्हापुरात 1,500-2 हजारांना मिळणारी चप्पल प्राडा कंपनीनं चक्क लाखभर रुपयांना विकायला काढली आहे. पण ही कोल्हापुरी चप्पल असल्याचा ना उल्लेख केलाय ना त्याचं क्रेडिट दिलंय. नेमकं याच मुद्द्यावरून सोशल मीडिया स्टार्सनं सुद्धा प्राडाला धारेवर धरलंय.
की बाबा कोल्हापुरी पायतान प्राडासारख्या फॅशन शो मध्ये बाबा सगळ्या मॉडेलनी घातल्यात म्हणून. खरं त्या प्राडावाल्यासनी लाज वाटली पाहिजे. हा, यायला तुम्ही एवढं सगळं करताय आणि त्या कोल्हापुरी पायतानाला कुठंच क्रेडिट देत नाही, कोल्हापुरी चपलाला कुठंच क्रेडिट देत नाही, कोल्हापूरच्या नावाला कुठंच क्रेडिट देत नाही. जरा लाज वाटू दे रे. तुम्हाला नाही त्या कोल्हापुरी पायतानानं हाणाय पाहिजे.
प्राडा वालों ने कोल्हापुरी चप्पल का डिजाइन चुरा के उस पर मेड इन इटली का ठप्पा लगा के उसे लग्जरी फैशन बना दिया. आम्हाला माहिती आहे आमचा माल रापचिक आहे बावा, पण क्रेडिट कुठे? If you selling a pair for 1 lakh rupees, at least एक प्रिटेंशियस सा ही सही शाउट आउट तो दे देते.
लक्झरी म्हणून विकायला ओके, पण नाव कुठेच नाही. डिअर प्राडा, आम्हाला आनंद आहे की आमची कला जगभर पोहोचली. We are proud of it, but if you are inspired by the soul, respect the sole. Call it what it is, Kolhapuri.
No mention of India, no Kolhapur, no credit. Wow. Prada, these aren't the old times where you could steal from us and walk away. We live in the era of internet and we see things and we are not taking bullshit anymore. Stop erasing us while profiting from our culture.
कोल्हापूरची खासियत असलेल्या चपलेला GI मानांकन मिळालंय आणि त्यामुळं कुणी तो आपला ब्रँड असल्याचं सांगत असेल तर ती चोरी ठरते. त्यामुळंच अनेकांनी प्राडाला चप्पल चोर अशी उपमा देत सोशल मीडियावरून टीकेची झोड उठवली आहे. तर दुसरीकडं कोल्हापुरातही संतापाचा स्फोट झालाय.
हा आता आपल्या ब्रँड चोरत आहे, त्या ब्रँडवर सरकारनं कारवाई करावी, त्याला मूळ ओरिजिनल कोल्हापुरी चप्पलचं नाव जाहीर करण्यात यावं आणि याच्या स्थानिक उत्पादकाशी त्यांनी कॉन्टॅक्ट करून हा ब्रँड जाहीर करावा.
कोल्हापुरी चप्पल 1 लाख रुपये किमतीचं आहे, हे सरळ सरळ चुकीची गोष्ट आहे आणि त्या कंपनीवर खरं म्हणजे केस झाली पाहिजे, कारण कोल्हापुरी आमचं चप्पलचं ब्रँड त्यांनी चोरलेलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं नाव देखील त्यांनी कोल्हापुरी चप्पलचं चोरलेलं आहे.
असं काही तर तुम्ही आमच्याकडनं बनवून जर तिथं तुम्ही घेऊन गेला असला, घेऊन जाणार असला तरीही योग्य आहे मला असं वाटते. तर तुम्ही जर प्रत्येक गोष्टीला जर कोल्हापूरचे पॅटर्न चोरून किंवा इथून ते घेऊन जाऊन जर तुमचं नाव आणि तुमचं टॅग मिळवून जर तुम्ही पैसे छापत असला तर सामान्य गोरगरीब जी कष्टावर राबणारी जी कारागिरी आहेत किंवा दुकान व्यवसाय किंवा आमच्यासारखी सेल्समन जे आहेत ह्यांचं सगळ्या पोटावर पाय येणार असं मला वाटते.
कोल्हापूरकरांशी वाकडं म्हणजे थेट नदीवर लाकडं. प्राडा या इटालियन लक्झरी ब्रँडनं कोल्हापुरी चपलेवर हक्क सांगितल्यानं कोल्हापूरकरांचा संताप होणं स्वाभाविक आहे आणि प्राडाला धडा शिकवण्यासाठी त्यांची कोल्हापुरी पायतानानं पूजा बांधल्याशिवाय कोल्हापूरकर काही शांत बसणार नाहीत. शेखर पाटील, Pudhari News, Kolhapur.